80 ग्रामपंचायतींचा आरक्षण जाहीर. विविध प्रवर्गासाठी 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंच पदांचे आरक्षण निश्चित. रिसोड तालुक्यातील सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकीसाठी 2025 ते 2030 या 5 वर्षांच्या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण दिनांक 21 एप्रिल रोजी जाहीर करण्यात आले. ही आरक्षण प्रक्रिया रिसोड येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, निवडणूक निर्णय अधिकारी व तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जवादे हे प्रमुख उपस्थित होते. या आरक्षण प्रक्रियेमध्ये रिसोड तालुक्यातील एकूण 80 ग्रामपंचायतींचा समावेश करण्यात आलाय. त्यापैकी 40 ग्रामपंचायतींसाठी विविध प्रवर्गानुसार सरपंच पदाचे आरक्षण पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आले आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायती: दापुरी खुर्द, किनखेडा, घोटा, महागाव, हराळ, चिखली, चाकोली, हिवरा पेन, आसेगाव पेन, लोणी बुद्रुक. अनुसूचित जाती स्त्रिया: जोगेश्वरी, पेंडबोरी, मोप, लोणी खुर्द, गौढाळा, वडजी, पिंपरी सरहद, सवड, नावली. अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायती: कोयाळी खुर्द, वाकत. अनुसूचित जमाती स्त्रिया: मसलापेन, धोडप बुद्रुक. इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायती: व्याड, शेलू खडसे, निंधना, रिठद, घोडप खुर्द, खडकी सदार, करंजी गरड, कंकरवाडी, लोहणी. इतर मागास प्रवर्गांसाठी स्त्रिया: कोयाळी बुद्रुक, कोयाळी बुद्रुक री, मोहजाबंदी, पलसखेड, बोरखेडी, वाडी रायताळ, चिंचांबाभर, देगाव. सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायती यामध्ये पारडी तिखे, कलमगव्हाण, गणेशपूर री, मोठेगाव, भर जहागीर, देवळगाव बंडा, मांगुळजनक, जांब, अढाव, मोहजा, इंगोले, कवठा खुर्द, केनवड, करडा, अंचळ, निजामपूर, आगरवाडी, मांडवा, बाळखेडा, पिंपळखेडा, बिबखेडा, मोरगव्हाण. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायती: गोहगाव, वनोजा, लिंगा, कोतवाल, बेलखेडा, शेलगाव, राजगुरे, गोवर्धन, येवता, चिचबापेन, गोभणी, भापूर, नेतनसा, एकलासपूर, केशवनगर, कुकसा, वाघी खुर्द, जवळा, कुऱ्हा, मांगवाडी, येवती, घोणसरवाडी. या आरक्षण प्रक्रियेसाठी तालुक्यातील महसूल प्रशासनातील सर्व अधिकारी व कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, मान्यवर नागरिक, समाजसेवक व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत निवडणुकीच्या पारदर्शकतेसाठी व नियोजनबद्ध अंमलबजावणीसाठी प्रशासनाने केलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात येतोय. या आरक्षणामुळे आगामी निवडणुकीसाठी गावागावात राजकीय हालचालींना गती मिळणार असून स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्रतिनिधित्व अधिक समावेशक व न्याय्य ठरणार आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.